तांबडं फुटायला लागलं होतं. कोंबड्यानं बांग दिली तशी माणसं आळस झटकून जागी झाली. कुणी तोंडावर पाणी मारून तयार होत होतं तर कुणी आंघोळीसाठी दारामोहर तीन दगडाच्या चुलीवर ठेवलेल्या भांड्याखाली जाळ लावत होतं. त्याच वेळी चेहरा नसलेली माणसं आपल्या हक्क अधिकारासाठी संघटित होतील या भीतीने मनुवादी धर्मांधाच्या गोटात देखील आग लागली होती. व्यवस्थेने नाकारलेल्या माणसांच्या मनात देखील एक विद्रोहाची, क्रांतीची मशाल पेटली होती. या सगळ्यांचं मूळ होतं पाणी. पाणी म्हणजे जीवन असं आता म्हणतात, पण गुराढोरांना जिथं पाणी पिता येत होतं तिथं माणसासारखी माणसं असूनही पाणी प्यायची बंदी होती. दलित बहुजन समाजाच्या माणसांच्या सावलीचाही विटाळ मानला जात होता. माणसासारखी माणसं असूनही त्यांना स्वाभिमानाने जगायची बंदी होती. अशा वेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या पाण्याला आग लावली आणि आजच्याच दिवशी म्हणजे 20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचं पाणी पेटलं. या तळ्याचं पाणी पिऊन आपण शुद्ध होणार नव्हतो, पण पाण्यावर आमचा देखील तेवढाच हक्क आहे हे दाखवून देण्यासाठी हा सत्याग्रह बाबासाहेबांनी केला. नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतो. एखाद्या समाजाला सार्वजनिक तलाव किंवा धरणातून पिण्याचे पाणी घेण्यास बंदी घालण्यात आली, हे किती भयानक आहे याची तुम्ही कल्पना करू शकता का? पण हे आपल्याच भारत देशात घडलं आहे. इथल्या मनुवादी समाज व्यवस्थेने दलितांना पाणी पिण्यास बंदी घालण्याचा अमानवीय वर्तन केलेलं आहे. सवर्णांकडून तलावाच्या पाण्यात आंघोळ आणि कपडे धुतली जात होती, परंतु दलितांना कोणत्याही तलावातून, विहिरीतून किंवा कोणत्याही सार्वजनिक जलस्रोतातून पिण्याचे पाणी घेण्याची परवानगी नव्हती. ही काही दिवसांपासून किंवा काही शतकांपासून नाही, तर हजारो वर्षांपासून चालत आलेले होते. पण या अन्यायाला सुरुंग लावण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, ते महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह करून. कोकणातील महाड हे शहर या सत्याग्रहासाठी निवडले गेले, कारण उच्च जातीय हिंदूंनी हे धोरण प्रत्यक्षात आणण्यासाठी सर्वची तयारी दाखवली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या सत्याग्रहाला पाठबळ देण्यासाठी सक्रिय सहभागी झाले ते अनंत विनायक चित्रे, गंगाधर नीलकंठ सहस्त्रबुद्धे, सुरेंद्रनाथ टिपणीस तसेच त्यांच्यासोबत अन्य पुरोगामी सामाजिक कार्यकर्ते हे देखील या सत्याग्रहासाठी उतरले होते. महाड नगरपालिकेचे प्रमुख सुरेंद्रनाथ टिपणीस यांनी 1927 मध्ये स्वतः नगरपालिकेचे प्रमुख म्हणून त्यांनी सर्व सरकारी संपत्ती सार्वजनिक ठिकाणे अस्पृश्यांसाठी खुली केली आणि त्यानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सभा घेण्यासाठी आमंत्रण देण्यात आले. त्यावेळी डॉक्टर आंबेडकर यांची सभा झाली आणि सर्वजण चवदार तळ्याकडे गेले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वात प्रथम त्या तळ्यामधील पाणी प्यायले आणि नंतर जमलेल्या सर्व जणांनी तळ्याचे पाणी चाखले. त्यावेळी म्हणजे 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सत्याग्रहासाठी महिला आणि पुरुष मिळून अशी 5 ते 10 हजार माणसं उपस्थित होते असं सांगितलं जातं. माणसाला माणूस म्हणून जगता यावे यासाठी पीडितांच्या हक्कांसाठी बाबासाहेबांनी अजन्म लढा दिला. त्या सामाजिक लढ्यातील एक महत्वाचा लढा म्हणजे चवदार तळ्याचा सत्याग्रह होय. जनावरांपेक्षाही हीन पद्धतीची वागणूक ही दलित समाजाला दिली जात होती. गावकुसा बाहेरचं जिनं दलितांशिवाय कुणाच्याच वाट्याला आलं नव्हतं, कारण त्यांचा जन्म एका विशिष्ट जातीत झाला होता.
वर्षानुवर्ष अन्याय सहन करणाऱ्या या समाजाला मुक्त करणे गरजेचे होते आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांच्या न्याय हक्कांचा लढा आयुष्यभर लढत राहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेच्या आपल्या भाषणात म्हणतात की हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे, कारण त्या काळी उच्चवर्णीयांकडून मिळणारी अपमानास्पद वागणूक, गुलामगिरी आणि निसर्गाची देणगी असणारे पाणीही अस्पृश्यांना पिण्याचा किंवा सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्याचा अधिकार नव्हता. भारतात असणाऱ्या जाती व्यवस्थेमुळे अस्पृश्यांना हिंदूंपासून वेगळे ठेवण्यात आले. पिण्याच्या पाण्याचा हक्क नाकारण्यात आला. पिण्याच्या पाण्याचा हक्क तर नाकारण्यात आलाच, पण दलितांना मुख्य रस्त्यावरून चालण्यास देखील त्या काळी मनाई करण्यात आली. या विरोधात मानवतावादाच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकर यांनी मानवी हक्कांसाठी लढा कायम ठेवला. त्यामुळे 20 मार्च ही तारीख भारतीय इतिहासात केवळ एक दिवस नाही, तर ती स्वाभिमानाची, बंधुभावाची आणि माणूसपणासाठी दिलेल्या ऐतिहासिक लढ्याची साक्ष आहे. हा एक असा लढा जो केवळ पाण्यासाठी नव्हता, तर समाजाच्या मुळाशी असलेल्या जातीवादाच्या विरुद्ध विद्रोहाचा स्फोट होता. त्या काळात अस्पृश्य म्हणून ठरवलेल्या लोकांना मंदिरात जायचा अधिकार नव्हता, शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि अगदी पिण्याच्या पाण्यावरही त्यांचा हक्क नव्हता. तो हक्क याच लढ्यामुळे अस्पृश्यांना मिळाला. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह सामाजिक समता आणि सामाजिक न्यायासाठी होता. तो हिंदू समाजाच्या रूढी परंपरांच्या विरोधी होता. तो एकाच वेळी सामाजिक सुधारणेचा लढा होता आणि धर्म सुधारणेचाही लढा होता. म्हणून तो हिंदूंचा देखील लढा होता. याबाबतचे विस्तृत लेखन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारतमधील त्यांच्या लेखांमध्ये केलेलेच आहे. हा सत्याग्रह केवळ इतिहास नाही, तो आपल्या संघर्षाची आठवण, आपल्या स्वाभिमानाची शिकवण आहे. आजही अनेक ठिकाणी समानतेसाठी लढे सुरू आहेत, न्यायासाठी लढे सुरू आहेत. त्यावेळी बाबासाहेबांनी दाखवलेली दिशा आपल्याला आजही मार्गदर्शक ठरते. महाड चवदार तळे सत्याग्रह दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. तहानलेल्या पाखरांवर कसे उपकार केलेस, तहानलेल्या पाखरांवर तू कसे उपकार केलेस, एकच ओंजळ प्यायलास पण सारे तळे चवदार केलेस. जय भीम. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.